नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्ग नुकसान भरपाई रक्कम वाटपाबाबत अरणगाव येथे कॅम्प संपन्न. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 कल्याण अहमदनगर नांदेड किमी 211/00 ते 232/00 या रस्त्याच्या रुंदीकरण या सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादित करण्यात आलेल्या मौजे अरणगाव तालुका अहमदनगर येथील क्षेत्राची नुकसान भरपाई रक्कम वाटपाबाबत उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील अहमदनगर यांच्या अध्यक्षतेखाली आज ग्रामपंचायत कार्यालय अरणगाव येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर अनुषंगाने संबंधित खातेदार शेतकरी तसेच सरपंच पोपटराव पुंड, राहुल कोळेकर तलाठी, मेहरबाबा ट्रस्टचे विश्वस्त रमेश जंगले, सर्कल मंडलाधिकारी वैशाली हिरवे, सीमा जाधव, महसूल सहाय्यक अधिकारी केडगाव तलाठी श्री काळे, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. समस्या, अडीअडचणी व काही व्यक्तिगत कारणातून संमती पत्रावर सह्या करत नाही. शासनाने जमीन घेतली परंतु अनेक लोक पैसे स्वीकारत नाही, त्यासाठी आज ही बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर कॅम्पचे अनुषंगाने शासन आपल्या दारी या भूमिकेतून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 कल्याण अहमदनगर नांदेड किमी 211/00 ते 232/00 या रस्त्याच्या रुंदीकरण या सार्वजनिक प्रयोजनासाठी मौजे अरणगाव तालुका जिल्हा अहिल्यानगर अहमदनगर म्हणजेच येथील संपादित करण्यात आलेल्या क्षेत्राची नुकसान भरपाई रक्कम ज्या खातेदारांनी अद्याप स्वीकारली नाही, ज्या शेतकऱ्यांचे आपापसात मोबदला घेणेकामी एकमत होत नाही अथवा वाटपाबाबत काही अडचणी असल्यास अशा खातेदारांच्या अडीअडचणी उपविभागीय अधिकारी यांनी स्वतः जाणून घेतल्या. तसेच आपापसातले वाद मिटवून सदरची मोबदला रक्कम सहमतीने स्वीकारण्याबाबत सुचवून तसे न झाल्यास सदरची रक्कम न्यायालयात जमा करावी लागेल याबाबत सर्व उपस्थितांना माहिती दिली. सदर कॅम्पमध्ये झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने उपस्थित खातेदार यांनी मोबदला प्राप्त करून घेणे कामीकरिता सकारात्मकता दाखवली. प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना संबोधित करताना असे आवाहन केले की आपापसातील वादामुळे भूसंपादित झालेल्या जमिनीचा मोबदला असाच पडून राहिल्याने वेळ वाया जातो व शेतकऱ्यांचे नुकसान होते. आपापसातील वाद समुपचाराने मिटून घ्यावे असे ते म्हणाले. यावेळी 12 पैकी 5 गटातील जमीन मालकांनी जागेवर मंजुरी दिली. यावेळी प्रांत अधिकाऱ्यांचा सत्कार गावच्या वतीने व 12 गटातील शेतकरी ग्रामस्थांच्या वतीने सरपंच पोपटराव पुंड यांनी केला. प्रतिनिधी महेश कांबळे.
प्रांत ऑफिसला जाऊन आपण जे काम आपण कुठल्याही समस्या होती ते बऱ्याच काही निरसन झाले नाही. ते निरसन न झाल्या कारणाने तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून स्वतः प्रांत अधिकारी आपल्या ठिकाणी अरणगावात आले. तर आपल्या सर्वांच्या वतीने आणि अरणगाव ग्रामपंचायत वतीने त्यांच्या सर्व गावकऱ्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत.
सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो गावचे सरपंच या नात्याने की अधिकारी साहेब, साहेब, काहींची घरं उभं राहिली आणि काहींची घरं बसली गेली. पण संपत झाल्या क्षेत्रामध्ये अनेकांची घरं उभं राहिली, पण आमच्या अरणगावची का असं आहे की आमची घरं उभं राहणार आणि घरे बांधून देणार. कोणाचं 10 गुंठे क्षेत्र असेल आणि कोणाचं 1 गुंठे क्षेत्र असेल, 10 गुंठ्याला 1 गुंठ्याला वाटत नाही की 10 गुंठ्यावरची प्रगती व्हायला पाहिजे, 10 गुंठ्याला वाटतं 1 गुंठ्याला नाहीच मिळायला पाहिजे. अशा काही अरणगावमध्ये काही समस्या आहेत. एक विनंती अशी, जसं कायद्याच्या चौकटीतून आपण न्यायालयीनमधून कुठे एखाद्या कोर्टाची नोटीस दिली जाते किंवा समन्स दिले जाते, आपण अशा प्रकारचं काहीतरी आपल्या कायद्याच्या चौकटीत बसून जे लोक कोणी आपल्या सर्व वेठीस धरतात शेतकरी वर्गांना, त्यांचे नातेवाईक असेल, वारस हाकावले असतील, भावकधी असतील किंवा गटात इतर कोणी खरेदी केलेले लोक असतील, यांनी आपलं नोटीस बजावून यांच्या हरकती आपण मागून घेऊ. त्याच्यातून आपलं काय मार्ग काढता येईल, सत्यता खरं त्याच्यात आपली पडताळणी होईल. नार्को चाचणी MRI सारखी शेतकरी तोंडी बोलतात, हा येत नाही तो बोलतात नाही, पण नेमकी त्यातून काय निष्कर्ष बाहेर निघेल ते तुमच्या 100% लक्षात येईल. आणि जितका लवकर काढता येईल तितका लवकरात लवकर काढा. कोर्टात जरी गेला आणि कोणाला वाटत असेल की व्याज चालू भेटतं, तेवढा वेळ तुमचा व्यर्थ जाणार, वकिलाला तुमची तेवढी फी जाणार आणि तुम्हाला अंतच आहे कुठंतरी, तुम्ही इथं गेल्या काय तिथं गेल्या काय, पैसे आज ना उद्या तुम्हाला हेच भेटणार, याच्यापेक्षा वाढीव काही भेटणार नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना एक नम्र सूचना आणि विनंती करतो, तलाठी भाऊसाहेब आहेत, हिरवे मॅडम सर्कल आहेत, कोळेकर भाऊसाहेब आहेत, तुम्ही यांनाच आपले खरं दैवत मानून एक न्यायालयीन चौकशी मानून आणि जे जे मानून तुम्ही अन्याय इथं मिटून टाकावा अशी सगळ्या गावकऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. साहेब आपण आलात, सर्व या गोष्टीबाबत तुम्ही इथं सविस्तर माहिती चर्चा केली. जंगले साहेब आमचे ट्रस्टी सहकार्य नेहमीच ते करतात, त्यांचंही थोडं होतं वेळ लागला आम्ही जे पाहतो. साहेबांची रिक्वेस्ट होती की मला की जेवण करण्यासाठी तुम्ही हे सेंटर द्यावं, पण तुम्ही सांगितलं जेवण करूनच घर सोडतो. यापुढे देताना आम्ही तुम्हाला स्पेशल आमंत्रित करतो आणि विनंती करतो की आपण जेवण करण्यासाठी या ठिकाणी यावं. एवढंच बोलतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.